shreeswamisamarth. मित्रांनो, काय योग आहे बघा. गुरुवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे मित्रांनो, त्यामुळे सर्व स्वामी भक्त स्वामी पारायण, गुरुचरित्राचे पारायण नक्की करणार. त्यामुळे हे 10 नियम अनिवार्य आहेत. मित्रांनो, गुरुचरित्राचे पारायण पठण करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. मित्रांनो, मुख्य नियम म्हणजे शांत आणि पवित्र ठिकाणी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. पारायण करताना एकनिष्ठ होऊन श्रद्धेने आणि भक्तिभावाने पठण करावे. तसेच पारायण काळात ब्रह्मचर्य पाळणे, साधे जेवण घेणे आणि बाहेरील व्यक्तींशी जास्त बोलणे टाळणे आवश्यक आहे. तर गुरुचरित्राचे पारायण करताना पाळायचे काही महत्त्वाचे नियम. त्यातील पहिला नियम म्हणजे पवित्रता. पारायण करताना आपले शरीर आणि मन दोन्ही पवित्र असणे आवश्यक आहे. त्यामुळे पारायणाच्या आधी स्नान करणे आणि स्वच्छ व पवित्र कपडे परिधान करणे महत्त्वाचे आहे. दुसरा नियम म्हणजे बसण्याची जागा. पारायण करण्यासाठी शांत आणि एका विशिष्ट जागेची निवड करावी. शक्यतो पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तिसरा नियम म्हणजे वेळ. पारायण करण्यासाठी एक विशिष्ट वेळ ठरवून घ्यावी आणि त्याच वेळी दररोज पारायण करावे. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळची वेळ चांगली मानली जाते. तिसरा नियम म्हणजे नैवेद्य. पारायण सुरू करण्यापूर्वी श्री गुरुचरित्राच्या समोर दिवा लावावा, आरती करावी, पुष्प अर्पण करावे आणि नैवेद्य दाखवावा. पुढचा नियम आहे तो म्हणजे पठण. गुरुचरित्राचे पठण करताना हे स्पष्ट, सुस्पष्ट आणि श्रावणीय आवाजात करावे. तसेच पठण करताना लयबद्धता आणि एकतानता असावी. पुढचा नियम आहे तो म्हणजे ब्रह्मचर्य. पारायण काळात ब्रह्मचर्य पाळणे महत्त्वाचे आहे. तसेच शारीरिक संबंध टाळणे आवश्यक आहे. पुढचा नियम आहे तो म्हणजे आहार. मित्रांनो, पारायण काळात साधे आणि नियंत्रित जेवण घ्यावे. तिखट, मसालेदार आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन टाळावे. पुढचा नियम आहे तो म्हणजे स्वैर किंवा सूतक. तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की स्वैर किंवा सूतक असताना गुरुचरित्राचे पारायण करायचे का नाही, तर मित्रांनो, पारायण काळात सोयर किंवा सूतक आले असल्यास ते पूर्ण होईपर्यंत पारायण थांबवावे आणि ते दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. पुढचा नियम आहे तो म्हणजे बाह्य गोष्टी. पारायण काळात बाहेरील गोष्टींशी कमी संपर्क ठेवावा. अनावश्यक बोलणे किंवा बाहेरच्या ठिकाणी जाणे टाळावे. पुढचा नियम आहे तो म्हणजे संपूर्णता. पारायण शक्यतो सलगपणे पूर्ण करावे. मध्येच खंड पडल्यास ते दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. या नियमानुसार गुरुचरित्राचे पारायण केल्यास त्याचे अधिक चांगले फळ मिळते असे मानले जाते. तर मित्रमैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींचे पारायण करताना, गुरुचरित्राचे पारायण करताना हे नियम नक्की पाळा, तुम्हाला शुभ फळ मिळेल. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे सुंदर व्हिडिओ ऐकण्यासाठी, स्वामींचे विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.